मराठा आरक्षणाच्या संदर्भाने आणि एकूणच मनोज जरांगे यांच्या आंदोलनाच्या संदर्भाने बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनाच्या यात्रेमध्ये त्यांनी काही विधानं केलेली आहेत. ते म्हणतात की मनोज जरांगे शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे. तर दुसरीकडे त्यांचं विधान असं आहे की एकशे नव्वद आमदार हे मराठा आहेत, कुणबी मराठा आहेत, परंतु ओबीसीचे फक्त अकरा आमदार आहेत. जर या निवडणुकीमध्ये ओबीसीचे आमदार निवडून नाही आले तर ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे, एकूणच सर्वच आरक्षणाला धोका आहे, अशी मांडणी सध्या बाळासाहेब आंबेडकर करत आहेत. नेमके मनोज जरांगे शरद पवारांचा माणूस आहे असं का म्हणाले बाळासाहेब आंबेडकर आणि ओबीसींनो मराठ्यांना मतदान देऊ नका असे का म्हणाले बाळासाहेब आंबेडकर, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय ओबीसी आरक्षण बचाव यात्रा बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर काढलेली आहे आणि या यात्रेमध्ये बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की मनोज जरांगे शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे. आणि मग असं बाळासाहेब आंबेडकर का म्हणाले, तर सुरुवातीला आपल्या लक्षात येईल की मराठा आरक्षणाचा प्रश्न गेल्या दोन वर्षापासून जास्त चिघळलेला आपल्याला दिसून येतो. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे एकूण अठ्ठावन्न मोर्चे निघाले, परंतु या अठ्ठावन्न मोर्चा हा कोणाच्या नेतृत्वाखाली निघाला नाही, तर हे समाजानं मोर्चे काढले असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं होतं. परंतु अठ्ठावन्न मोर्चाच्या नंतर, अनेक मोर्चांच्या नंतर आता मात्र त्यांनी नेतृत्व दिलं आणि मराठा आरक्षणाला नेतृत्व देणारे मनोज जरांगे यांच्या माध्यमातून हे मराठा आरक्षणाचं आंदोलन आता सुरू आहे. आणि मग हे आंदोलन सुरू असताना बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला मात्र त्यांच्या आरक्षणाचं एकूणच त्यांच्या वेगळ्या ताटाचं समर्थन केलं, त्यांची भेट देखील घेतली. परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी मात्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर त्यांचे जे काही चक्र आहेत, त्यांचे जे काही सूत्र आहेत, त्यांची राजनीती आहे ती त्यांनी बदललेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना काय अनुभव आला हे माहीत नाही, परंतु त्यांच्या लोकसभेच्या अनुभवाच्या नंतर मात्र त्यांनी मनोज जरांगे यांची साथ सोडली आणि एकूण ओबीसीच्या आरक्षणाच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. आणि मग या सर्व संघटनांचा सुरुवातीला पाठिंबा असलेले मनोज जरांगे पुढे पुढे मात्र लोक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र जरांगे पाटलांचं जे काही राजनीती आहे किंवा जे काही आंदोलन आहे ते आंदोलन मात्र राजकारणाकडे वळायला लागलं हे असं लक्षात आलं. सुरुवातीला सर्व संघटनांचा, सर्व पक्षांचा पाठिंबा मिळवलेले जरांगे पुढे मात्र आरक्षणाच्या संदर्भाने मांडणी करत असताना ते राजकीय मांडणी करत होते आणि या मांडणीतूनच अनेक संघटनांचा पाठिंबा असलेले मनोज जरांगे आता एकटे पडल्याचं दिसून येत आहे. ओबीसी मधून आरक्षणाची मागणी ही मनोज जरांगेंची आहे. ओबीसी मधून आरक्षण देऊ नये, त्यांचं वेगळं ताट करावं ही सुरुवातीचीच भूमिका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी मांडलेली आहे. परंतु आज आपण जेव्हा पाहतो वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आरक्षण बचाव यात्रा ही महाराष्ट्रभर काढली जाते. सुरुवातीला भेट घेणारे बाळासाहेब आंबेडकर, सुरुवातीला पाठिंबा देणारे बाळासाहेब आंबेडकर अचानक मनोज जरांगे यांच्या विरोधामध्ये उभे कसे राहिले, तर आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा ह्या एका समुदायाच्या अर्थात मराठा समुदायाच्या आलेल्या आहेत. एकीकडे मराठा आणि गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा असे दोन वर्ग आहेत, परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा श्रीमंत मराठ्यांनी बाजी मारली आणि गरीब मराठा पाठीमागे राहिला. आणि मग हे आंदोलन आंदोलन करत असताना मनोज जरांगेंनी आरक्षणाचा विषय घेऊन याच्यामध्ये राजकारण केलं असं दिसून आलं आणि त्याच्यामध्ये सर्वाधिक आमदार सर्वाधिक खासदार हे मराठा समुदायाचे निवडून आले. मग अशा प्रसंगी आधी भेट घेतलेले बाळासाहेब पुन्हा नाराज झाले आणि लोकसभेच्या नंतर मात्र त्यांनी या आंदोलनाला आणि एकूणच मराठा आरक्षणाच्या संदर्भाने ते गरीब मराठ्यांची बाजू घेऊन श्रीमंत मराठ्यांना विरोध करायला लागले. एकूणच आरक्षणाचे जे आंदोलन सुरू आहे अशा मनोज जरांगेंना खऱ्या अर्थानं राजकारणात यश मिळावं म्हणून शरद पवारांनीच उभं केलंय असा देखील त्यांनी आरोप केलेला आहे. खरं तर ओबीसी हा आरक्षण ओबीसी आरक्षणाचा खरं तर बळीचा बकरा होतोय असं बाळासाहेब आंबेडकर या यात्रेमध्ये म्हणतात. ते यात्रेमध्ये अनेक विषयाला हात घालतात आणि अनेक याच्यावर भाष्य करत असताना त्यांनी अनेक नेत्यांवरती टीका देखील केली आहे. त्याच्यामध्ये मात्र शरद पवार आणि इतर नेते सुटलेले नाहीत आणि ते म्हणतात की मनोज जरांगे जे आहेत हे खऱ्या अर्थानं राजकारण राजकारणासाठी उभे केलेले आहेत आणि जर मनोज जरांगे राजकारणामध्ये उमेदवार उभे करत नसतील, मनोज जरांगे जर राजकारणात येत नसतील तर याचा अर्थ ते नक्कीच शरद पवारांनी उभे केलेले आहेत, शरद पवारांनी उभा केलेला माणूस आहे असा आरोप बाळासाहेब आंबेडकर करतात. खरं तर निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी मांडणी सुरुवातीपासून मनोज जरांगेंची होती, सुरुवातीपासून मनोज जरांगे म्हणायचे की गरीब मराठ्यांना यश मिळालं पाहिजे, त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि आम्ही श्रीमंत मराठ्यांनी आम्हाला आरक्षण दिलं नाही, आम्ही त्यांना पाडू अशी भूमिका घेणारे जरांगे मात्र लोकसभेमध्ये उलटी भूमिका घेतात आणि त्याच्यातून आपल्या लक्षात येतं की एकाच जातीचे सर्वाधिक खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून येतात. आणि मग हेच दुखणं बाळासाहेब आंबेडकरांचं आहे काय? कारण बाळासाहेब आंबेडकर वारंवार वंचितांचे सत्तेची भाषा करतात, वंचितांना सत्तेत नेण्याची भाषा करतात आणि मग बाळासाहेब आंबेडकर ह्याच गोष्टीमुळे नाराज झाले, कारण ज्या वंचितांना, गरिबांना, गरीब मराठ्यांना आणि गरीब वंचित समुदायाला सत्तेत घेऊन जाण्याचं स्वप्न बाळासाहेब आंबेडकरांनी पाहिलं आणि ते मात्र लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटलांच्या रूपानं पूर्ण होईल असं बाळासाहेब आंबेडकरांना वाटत होतं, परंतु गरीब मराठा हा गरीबच राहिला आणि श्रीमंत सरंजामी आणि प्रस्थापित मराठा पुन्हा एकदा राजकारणामध्ये कायम राहिला, ते केवळ मनोज जरांगे यांच्या काही निर्णयामुळे असं देखील बाळासाहेबांचं मत दिसून येत आहे. आणि याच्यातून आपल्या लक्षात येते की निवडणुका जर नाही लढल्या, बाळासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात की जर मनोज जरांगे पाटलांनी निवडणुका लढल्या नाही तर ते शरद पवारांचे माणूस आहेत किंवा त्यांनी उभा केलेला माणूस आहे असं म्हणायला कुठेतरी वाव आहे असं बाळासाहेब आंबेडकरांना म्हणायचं आहे. खरं तर बाळासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात की ओबीसी समुदायांनी मनोज जरांगे पाटलाचे आभार मानले पाहिजे, कारण त्यांच्यामध्ये नवचैतन्य निर्माण झालं, त्यांच्यामध्ये एकी निर्माण झाली आणि त्याला त्यांना कुठेतरी आपल्या आरक्षणाच्या विरोधामध्ये, आपल्या आरक्षणाच्या समर्थनामध्ये लढायला एक बळ मिळालं, नवचैतन्य मिळालं, म्हणून ओबीसी समाजाने मनोज जरांगे यांचे आभार मानले पाहिजे असं देखील बाळासाहेब आंबेडकर या यात्रेमध्ये म्हणतात. आपल्या लक्षात येतं की पुढे ते म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर म्हणतात, जर मराठा समुदायाचे येत्या मराठा कुणबी मराठा आणि मराठा समुदायाचे जर उमेदवार सर्वाधिक लोक विधानसभेत निवडून आले तर इथल्या ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे, असं बाळासाहेब आंबेडकरांनी देखील म्हटलेलं आहे. आणि म्हणून ते म्हणाले की ओबीसी आरक्षण टिकवायचं असेल तर कुणबी मराठा निवडून देऊ नका, या ठिकाणी ओबीसी निवडून द्या. असंख्य छगन भुजबळ आपल्याला उभे करावे लागतील, त्याशिवाय तुमचं आरक्षण टिकणार नाही, असं देखील बाळासाहेब आंबेडकरांनी आव्हान ओबीसी समुदायाला दिलेलं आपल्याला दिसून येते. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे नव्वद आमदार हे मराठा समुदायाचे आहेत आणि अशा प्रसंगी ओबीसीचे मतदार ओबीसीचे आमदार हे फक्त अकरा आहेत. आणि यावर बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की जर आरक्षण टिकवायचं असेल तर ओबीसीने आपले उमेदवार निवडून दिले पाहिजे, शंभरच्या वर उमेदवार निवडून दिले पाहिजे. आणि मनोज जरांगे जर राजकारणामध्ये उभे राहिले नाही, तर त्यांचे उमेदवार उभे केले नाही तर ते शरद पवाराचे माणूस आहेत हे सिद्ध होते, असं बाळासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे. धन्यवाद.